Hello YouTube family, welcome back to my channel mini ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत वसूची भाजी. तर कढई तापलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे मी, जिरे पण टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, जिरे फ्राय होतात. आणि आता मी त्यामध्ये लसण टाकणार आहे. लसण फ्राय करून घ्यायचा आहे थोडा. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून त्याला पण फ्राय करून घेणार आहेत. फ्राय करून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं हळद टाकायची, त्याला लगेच कलर येईल. हळद टाकून घेतलेली आहे मी आणि त्याला परतवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता टमाटर टाकला आहे, छोटं मिडियम आकारचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याला परतून घेणार आहेत, चांगलं फ्राय होऊ देणार आहेत. फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कलर पण आलेला आहे. आता त्यामध्ये टाकलेली आहे आपण वसूची भाजी आणि त्याला आता मिक्स करून घेणार आहे मी. त्यामध्येच हिरव्या मिरचीचा ठेचा पण टाकलेला आहे आणि आता त्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून त्याला दहा मिनिटे मीडियम गॅसवर झाकण टाकून शिजून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटे झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही भाजी मस्त शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत कशीही खाऊ शकता आणि खायला एकदम मस्त आणि रुची.